Bhatkanti Manachi. नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. मी या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आज मी या आमच्या घोडेमुखाच्या दर्शनासाठी आज जाणार आहे. खरं तर केळी इथे पण ठेवतात, पण मी डोंगरावर चढून जाणार आहे आणि तिथे केळी ठेवणार आहे. आज घोडेमुखाचा डोंगर चढायचा आहे. चढण्यासाठी इथून जो मार्ग दिसतो आहे या मार्गावरून आपल्याला जायचं आहे. खरं म्हणजे ही कमान आहे, पण कमानीतून न जाता आपण इथून सरळ जाणार आहोत. तेव्हा इकडे प्रत्येकाच्या जे काय नवस करतात ते हात, बावली आणि अशा प्रकारे नाक, हा सगळा असता, सगळा ठेवतात.
नाक, डोळो, कान, हो, मुताना, जीभ, बोट,
हा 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 जा काय अंगाची दुखणी असतात ती सगळे.
हो, मान,
अच्छा अच्छा. हा हे बघा, ही आजी इथे हिचं नेहमीचं इथे दुकान आहे आणि ही लावून इथे बसते दुकान. हे बघा, इथे सुद्धा आता ही केळी ठेवलेली आहेत. या देवाला ही जी केळी आहेत,
केळी, नारळ, साखर,
हा हे बघा इथे साखर पण ठेवलेली आहे. पाना सुपारी, होय तर हा ते हे पण इडो ठेवतात ना, पानाचे इडो पण ठेवतात.
सगळं.
मी सुद्धा मोठ्या आनंदाने केळी आणि फुलं घेऊन श्री देव घोडेमुखाच्या दर्शनाला निघालो. जे कोणी डोंगरावर चढून जाऊ शकत नाहीत ते या कमानीच्या पायरीवरच नतमस्तक होतात. मीही मनोभावे पायरीला नतमस्तक होऊन पुढे जाण्यासाठी निघालो. जे वर जाऊ शकत नाही त्या कमानीची इथे इथे पाया पडतात, नतमस्तक होतात ह्या पायरीला, आणि जे काय आणलेलं गोडधोड आहे ते गोडधोड इथे अर्पण करतात.
हे बघा इथे हे सुद्धा
दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान, भक्तांच्या हाकेला धावणारा श्री देव घोडेमुख. शरीराच्या कोणत्याही अवयवाचे दुखणे असेल तर या ठिकाणी देवाला नवस बोलला जातो आणि शरीराचे ते दुखणे बरे झाले की हा नवस फेडताना त्या अवयवांच्या मातीची प्रतिकृती देवाला मनोभावे अर्पण केली जाते.
चला मी केळी वर ठेवणार आहे, तर माझ्यासोबत चला तुम्ही.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध असे हे जागृत देवस्थान आहे. कोकणच्या भूमीत आपल्याला विविध रूपात देव आढळून येतात. शिवाचे एक रूप म्हणजे मार्तंड खंडोबा. कोकणात आपल्याला या मार्तंड देवाची मंदिरे पाहायला मिळतात. त्यापैकी एक माटोंड पेंडूर मधील श्री देव घोडेमुख स्थान. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या मार्तंड देवाचे हे वसतिस्थान आहे. देवाचे मार्तंडपुरी म्हणजे आताचे मातोंड गाव.
मार्तंड शंकराचा अवतार आणि या शंकराचा अवतार म्हणजेच आमचा श्रीदेव घोडेमुख. हे बघा तुम्हाला एक दाखवतो काही.
हे खेळणं सुद्धा एक नवसाचं प्रतीक आहे. ज्याने कोणी हा नवस बोलला असेल त्याचा हा नवस पूर्ण झालाय म्हणून त्याने या खेळण्याची प्रतिकृती इथे ठेवलेली आहे.
वेंगुर्ला तालुक्यातील
माटोंड पेंडूर गावचे ग्रामदैवत व श्री शंकराचे रूप असे ख्यातकीर्ती असलेले दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध पावलेले आणि तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती श्री देव घोडेमुख असे हे देवस्थान.
या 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 तू कोण हो?
आता तुम्ही म्हणाल हा कोंबडा इथे काय करतोय, पण हा सुद्धा एक येथील ग्रामस्थांच्या श्रद्धेचा भाग आहे. सिंधुदुर्गातील सावंतवाडी मळेवाड मार्गावरून ये जा करणारे भक्तगण आवर्जून येथे नतमस्तक होतात. हे देवस्थान माटोंड, पेंडूर, मळेवाड, न्हावेली या चतुर्सीमेचं एक जागृत देवस्थान असं मानलं जातं.
डोंगर चढायला अवघड आहे, त्याच्यामुळे सरळ सरळ रस्त्याने आपल्याला वर चढायला लागतं.
समुद्र सपाटीपासून सुमारे आठशे ते नऊशे मीटर उंचावर हिरव्यागार झाडात डोंगराच्या कुशीत हे मंदिर असून उंच डोंगराच्या माथ्यावर बसून श्री देव घोडेमुख साऱ्या परिसराचं रक्षण करतो अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. कोकणात सर्वात जास्त चर्चेत असणारी जत्रा ती म्हणजे कोंबड्याची जत्रा. ही जत्रा याच माटोंड गावात भरते. या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या देवाच्या चाळ्याला प्रसाद म्हणून कोंबडा आणि नारळ दिला जातो. या जत्रेला गावच्या भाषेत कोंब्याची जत्रा म्हणून ओळखली जाते. या जत्रेचा सोहळा खरंच डोळे भरून पाहावा असा असतो. श्री देव घोडमुखाला कोंब्यांचा नवस ही नंतर रूढ झालेली प्रथा आहे.
भक्तीचं श्रद्धेत रूपांतर झाल्यानंतर स्वयंस्फूर्तीने भाविकांनी सुरू केलेली ही प्रथा, म्हणूनच ही कोंब्यांची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. श्रीदेव घोडेमुखाला तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती असंही म्हटलं जातं. तीनशे साठ हा शब्दही मार्तंड अवताराशी साम्य धरणार आहे. खंडोबाच्या ग्रंथातही तीनशे साठ विश्वासू सैनिकांचा उल्लेख आढळतो.
स्टॉप रेकॉर्डिंग. हा, चालून चालून थकलात तिथे बसण्यासाठी शेड केलेले आहेत. बघा काही भाविक बसले आहेत. पायऱ्या नसल्यामुळे आपल्याला सगळा रस्ता असं चालत यायचा आहे. म्हातार कोतार लोक येतात, पण ज्यांना बसण्यासाठी शेड केलेली आहे ते बसतात.
आपण ज्या रूढ अर्थाने ज्याला चाळा म्हणतो ते त्याच्या सैन्याचा अंश. तीन हजार साठ हजार सैन्याची फौज ताकद ज्याच्याकडे आहे असा तो देव.
हा, एकदम
ज्यावेळी कोंब्यांची जत्रा असते त्यावेळी वीस ते पंचवीस हजार कोंबड्यांचा इथे बळी दिला जातो आणि हा बळी घोडेमुखाच्या तीनशे साठ चाळ्यांना याचा मान दिला जातो असं म्हटलं जातं.
या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला घोडेमुखाचं दर्शन होईल. तर चला वर चढून जाऊया. आता इथून पायऱ्या लागलेल्या आहेत आणि इथून चढायचं आहे.
जास्त हे आहे म्हणून इकडे पायऱ्या केल्या.
हा, इथे जरा जास्त उंच आहे, उंचावटा जास्त आहे, चढाव खूप आहे असा, त्याच्यामुळे ह्या कदाचित पायऱ्या बनवल्या असतील.
श्रीदेव घोडेमुखाला मार्तंड ही उपाधी दिलेली आहे. मार्तंड म्हणजे शिव, शिवाचा अंश. शिवाच्या प्रत्येक अवतारात घोडा हे वाहन होतेच. सतीला शिव घेऊन जात असताना जिथं जिथं तिचा अंश सांडला तिथं तिथं शक्तिपीठ तयार झाली.
दम भरपूर लागतोय, डोंगरात चढायचं आहे.
या गावाच्या चतुर्सीमेत अश्वारूढ होणे निषिद्ध आहे. इतकेच नाही तर गावातल्या कोणालाही अश्वारूढ होता येत नाही, म्हणजेच घोड्यावर बसता येत नाही, जेणेकरून देवतेचा अपमान होणार नाही याची काळजी घेतली जाते.
दोन पायऱ्या हे
ज्या वनात श्री देव घोडेमुखाचे वास्तव्य आहे त्याला युवराचे रान असे नाव होते, परंतु श्री देव घोडेमुख देव स्थापन झाल्यावर त्याला त्याच्या नावाने म्हणजेच घोडेमुख या नावाने ओळखले जाऊ लागले.
ह्या आता बांधलेल्या.
काही पायऱ्या चढून आल्यावर हा भगवा ध्वज दृष्टीस पडतो आणि ज्याच्यासाठी आपण अख्खा डोंगर चढला ते देवाचं मंदिर सुद्धा दिसू लागतं.
हे घोडेमुखाचं मंदिर आहे आणि या मंदिरासाठीच आपण एवढा हा सगळा डोंगर चालून आलेलो आहोत.
श्री देव घोडेमुखाला घोडेमुख का म्हणतात ह्याच्याबद्दल एक आख्यायिका सापडते. त्या काळी एक सत्पुरुष सरदार सावंतवाडी संस्थानात सेवेत होते आणि त्यांना रोज आपल्या घरून संस्थानात ये जा करण्यासाठी एक घोडाही देण्यात आला होता. जेव्हा ते आपल्या घरी या घोड्यावरून परतत असत तेव्हा न्हावेली गावची सीमा ओलांडून मातोंड पेंडू या गावात ते जेव्हा प्रवेश करीत तेव्हा त्यांचा घोडा काही केल्या त्या सीमेवरून पुढे जात नसे. पण तेव्हा ते सरदार घोड्यावरून उतरायचे तर घोडा पुढे चालू लागायचा. सातत्याने असे रोज घडू लागल्यावर त्यांनी याबाबत तेव्हाचे आचार्य गुरु यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर त्यांना श्री शिवशंकराच्या या रूपाबद्दल दृष्टांत झाला आणि तेव्हा श्री घोडेमुख देवाचे लिंगरूपी पाषाण डोंगराच्या माथ्यावर घनदाट गर्द वनात शोधून काढले आणि त्यांनी तिथेच ते लिंग प्रस्थापित केले. अश्वामुळे या दैवताची प्राप्ती झाली, त्यामुळे या दैवताला घोडेमुख असे संबोधले गेले आणि तेव्हापासूनच या मार्तंड स्वरूप शिवाला घोडेमुख असं म्हटलं जातं. मंदिराची सुंदर अशी बांधणी आणि देखणं असं मंदिर पाहून मन प्रसन्न होतं. साक्षात समोर घोडेमुख पाहून डोंगर चढून आल्याचा खूप आनंद होतो. मी सुद्धा माझ्यासोबत आणलेली केळी आणि फुलं देवाला मनोभावे वाहून त्याच्यासमोर नतमस्तक झालो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इकडचेच?
हो, माझं नाव विजय गंगाराम सावंत. आम्ही इथले स्थानिक आहोत.
अच्छा, स्थानिक आहात.
स्थानिक आहोत.
बघा, हे स्थानिक आहेत. आता तुम्ही इकडे स्थानिक आहात, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त माहिती असेल, पण तुम्ही आता इथे राहिले आहात, ह्याच मातीमध्ये राहिलेले आहात, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल.
हं. हो, बरोबर.
थोडक्यात मला माहिती सांगा जरा.
थोडक्यात माहिती म्हणजे ही अशी आहे, हा साडेतीनशे को कोटी अधिपतीचा चाळा आहे.
तीनशे साठ.
तीनशे साठ तीनशे साठचा हा चाळा आहे.
हा, अच्छा, हा हा चाळ आहे.
चाळा देवस्थान आहे.
हां हां,
शंकराचं लिंग, शंकराचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हो हो हो, मार्तंड. हां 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 हां, मार्तंड ना माटून झालं.
मार्तंड म्हणून त्याचं नाव माटोंड असं ठेवलेलं आहे. माटो हा हे माटोंड गाव आहे.
हां हां हां,
सातेरी त्या टोकाला आहे आणि घोडेमुख ह्या टोकाला, ह्याच्यामध्ये वसलेला हा माटोंड गाव असं आहे.
अच्छा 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 अच्छा.
आता माटोंडचा परत दोन भाग झाले, एक पेंडू झाला, पेंडूमध्ये हे मंदिर आहे, पण पूर्ण गाव आमचा माटोंड.
हां हां हां, अच्छा, हां हां हां
आता ते देवाचा कार्यक्रम डिसेंबरला असतो, ह्या कोंब्याची जत्रा ती डिसेंबरला असते.
हां, कोंबड्याची जत्रा फेमस आहे. हां हां
तिकडून आमची देवाची तरंगा येतात.
हां,
वा सा सा वा वाजवत गाजवत इथे येणार.
वाजवत, हा हा ऐकलंय मी.
हां, आणि ते कोंबड्या कोंब कोंबड्याचा कार्यक्रम, ते कोंबे कापायचा कार्यक्रम एका दिवशी साजरा होतो.
अच्छा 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 हा.
असं आहे. आणि ह्या देवाचं एवढं हे आहे की नवसाला पावणारा देव आहे.
हो हो ते तर आम्ही ऐकलंय ते. हो हो.
नवसाला पावणारी लाखो भाविक त्या दिवशी जमा होतात.
हा.
इतर दिवशी कोंब्याचा मान हा असतो, कोंब्याचं गारणं घालून जो गावकार असतो तो घेऊन जातो, पण त्या दिवशी जेवढे कोंबडे आणतील त्या दिवशी ते कापूनच भेटणार आपल्याला. असा त्याचा महाप्रसाद म्हणून ते इतर वेळ दिले तर चालतात, पण तो गावकार तो कोंबा घेऊन जाणार आपल्या घरी आणि तो नंतर त्याची प्रसादी करणार.
अच्छा, हा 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 हा. इतर वेळी कोंबे दिले आपल्या घरी घेऊन जाणार.
पण ते त्या दिवशी जो कोंबा येतो नारळ कोंबा, त्या दिवशी तो तुम्हाला कापूनच देऊन तिथे प्रसादी केली जाते.
हा हा हा. अच्छा अच्छा. बाकी आणि ते कोंबा ते देतात, पण ह्या देवाला अजून ते खाली केळी पण जसे वेतोबाला
असं आहे ते. हो, केळी, हा हा वेतोबाला केळी, साखर, गोड काय असेल ते
केळी आहेत आणि अ,
गा गोड काय, आणि खाली ते ते काय शरीराचे अवयव पण ठेवलेले आहेत.
आपल्या इच्छेनुसार आपण ठेवू शकतो. असं
हा ते
अवयव ठेवले जातात. म्हणजे उदाहरणार्थ कसं शारीरिक काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम असेल, उदाहरणार्थ तुमचा हात दुखत असेल, डोळा दुखत असेल काय, त्याच्यासाठी बोलणं केलं जातं आणि त्याची एक प्रति
हा हा
प्रतिकृती म्हणून देव
प्रतिमा म्हणून तिथे घातली जाते की देवा माझा डोळा चांगला कर, मग मी तुला डोळा वाहीन.
हा हा हा.
मग त्याच्या चरणी ते डोळा वाहिला जातो.
बघा बघा, म्हणजे या देवाची एवढी महती आहे की जर आपल्याला कुठे कुठची जर शारीरिक व्याधी असेल तर त्या व्याधीसाठी ते नवस केला जातो आणि नवस केल्याच्या नंतर मग समजा हात दुखत असेल तर मग हाताची तेवढी प्रति
असं आहे.
तेवढा हा अवयव प्रतिकृती म्हणून अ, हे केला व्हायला जातो.
प्रतिमा केली जाते,
ते व्हायला जातो आणि ते त्यांचा त्रास दूर होतोच,
वाहिलं दूर होतो,
दूर होतो.
दूर होतोच असं आहे.
दूर होतो, असं आहे.
प्रत्येक बऱ्याच लोकांना ते असे आलेत अनुभव आलेत की देवाला सांगणं केलं, बोलणं केलं आणि झालं.
अनुभव आलेले आहे.
हा हा हा.
मग ते परतफेड म्हणून देवाला एक गोड पदार्थ ठेवतात, त्या- त्याबरोबर ती प्रतिकृती ठेवली जाते.
प्रत्येक गोष्ट होतात म्हणजे देवाचं.
जसं पाळणा ठेवतात, एखाद्याला घर बांधायचं तर घर ठेवतात.
हो पाहिलं आम्ही आता खाली ते छोटंसं आहे, म्हणजे
हां, पाळणं पण ठेवतात.
हा.
एखाद्याला मूल होत नसेल तर ते
मूल होत नसेल, पाळणं घरात हलत
पाळणा.
तर ते आम्ही आता खाली दाखवलं प्ला प्लास्टिकचं ते पूर्ण गाडा काय म्हणतात त्याला, घोडा गाडीची आहे ती ती
नसेल तर ते पाळण्याची प्रतिमा ठेवली जाते. हां, हो हो.
हा.
ठेवली होती. हा प्लस आणखी घोड्याचं पण हे ऐकलं होतं मी की आपण इथे या परिसरामध्ये एवढे केवढे आता मळेवाड, न्हावेली आणि माटोंड हे तीन वेशीचा चतुर याचे ह्याचा आहे.
ती ठेवली. विशेष चतुर हो, चतुर्सीमेमध्ये आहे ते.
तर घोड्या हा चतुर्सीमी आहे, पण घोड्याला इथे आपण घोड्यावर बसू शकत नाही. असे आमचे बाबा पण सांगतात की आपला देव घोडा आहे,
नाही, कारण एक
हा घोड्यावर
घोड्या बसू शकत नाही.
आणि आमच्या माहितीमध्ये एक पर्यटक आला होता, तो न्हावेली गावातून इथे आला आणि त्याचा घोडा इथे पडला खाली, काही गेला तो उठत नाही होता.
हा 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 बरोबर.
आणि ज्यावेळी काही लोकांनी त्याला सांगितलं तू घोड्यावरती बसला होतास का, तो बोललो हो मी बसूनच तुमतून प्रवास करत आलो.
इकडे समोर. हा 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 बरोबर.
त्यावेळी त्याला बोलले त्या घोड्यावरती तू बसू नको, इथून मळेवाडपर्यंत जाईपर्यंत तू बसू नको आणि तू देवाला शरण ये.
हा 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 बरोबर.
त्याने एक देवाला शरण आला आणि बोलला माझ्या हातून चूक झाली.
हम्म हम्म. हा
घोडा उठला आणि घोड्याला तो घेऊन ह्या गावातनं पुढे गेला आणि तिथून जाऊन तो पुढे बसून गेला.
हो हो ती माहिती पण आहे.
म्हणजे ही एक जा आमच्या माहितीमधली गोष्ट आहे, असं आहे.
हा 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 असं आहे ते. आता ते पण आहे, ते खाली जे पाहिलं ते अं, कमान कमान केली आहे.
हो हो,
कारण कधी कधी आपण काय पाहतो की कमान असली का त्याच्यातूनच प्रवा प्रवेश करून आपण आतमध्ये जातो, पण इथे तसं नाही आहे, आपल्या साईडून यावं लागतं.
आतमध्ये जातो, तसं नाही.
हा.
मग त्याचं काय महत्व असं?
हं, बरोबर. त्याचं महत्त्व असं आहे की काही लोक, वृद्ध लोक म्हणा, काय लोक म्हणा, हे वर येऊ शकत नाही.
हा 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 हा
मग ते तिथे त्या कमानीवरती ठेवून नारळ म्हणा काय जो काय नवस असेल तो तिथे ठेवला जातो.
हा हा
त्याच्यामुळे तिथून आपण चप्पलच घालून जाणार, पायाने जाणार.
हा
मग ते न करता एक बाजूसून त्यांना मार्ग दिलेला आहे. आणि तिथे पण एक तिथल्या लोकांसाठी, तिथल्या कोणाला व वेळ नसेल, कोणा वृद्ध महिला असेल, माणूस असेल, तर त्याच्यासाठी ते तिथे देवस्थान केलं आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे एक देवाची जागा म्हणून तिथे त्याला साईडने केलं जातं.
अच्छा अच्छा.
हे त्याचं तात्पर्य आहे.
पहा, मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की कमान आहे आणि कमानीच्या इथे केळी ठेवली जातात.
कमान आहे.
म्हणजे ज्यांना वर चढणं शक्य होत नाही ते लोक तिथे केळी ठेवून आपला भक्तिभाव अर्पण करतात तिथे. पण त्याला पार करून आपण यायचं नाही, कारण एक देवाचं स्थान झालेलं आहे.
नाही आहे, देवाचं स्थान झालं.
कारण बघा आता दादा तेच आता इथे ह्या गावचे रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्याला म्हणजे खरोखर योग्य माहिती दिली आहे, कारण त्यांच्या आजोबा पंजोबापासून त्यांना ते सगळं सांगत आलेले आहेत आणि आता त्यांच्या मुली त्यांच्यापर्यंत माहिती गेलेली आहे.
हो, पारंपरिकच चाललेलं आहे आमच्या मुली आहेत.
म्हणजे ही माहिती पसरत पसरत जाणार आहे ती आणि आपल्याला ह्या देवाची महती नेहमी मिळत राहणार आहे. तर दादा खूप खूप आभार आहे तुमचा. हा
हो, thank you.
पहा इथे पण काही भाविक आलेले आहेत, तर आपण त्या भाविकांशी थोडासा संवाद साधूया. अच्छा अच्छा, तुम्ही सगळे फॅमिलीच आहे सगळे.
हो.
अच्छा, म्हणजे तुम्ही मुंबईचे दिसताय.
हो.
काय काय महती तुम्हाला ह्या देवस्थानाबद्दल काय महती? म्हणजे
यांच्या आईचं गाव आहे इथे माटोन.
माटोन. अच्छा, आईचं गाव माटोन आहे.
त्याच्यामुळे आम्हाला नेहमी काही प्रॉब्लेम आला तर आम्ही ऑलवेज घोडेमुखाचं नाव घेतो.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आणि बरीच वर्षापूर्वी आम्ही चढलो होतो.
नाही चांगलं आहे. हा
आता परत तो योग आला.
नाही.
आम्ही दहा वर्षापूर्वी आलो होतो.
आम्ही आलो होतो तेव्हा मी हिला घेऊन हिला घेऊन चढलो होतो.
नाही, ही छोटी होती तेव्हा, ही नव्हतीच, हिला घेऊन चढलो होतो तेव्हा आम्ही थोडं तरुण होतो.
अच्छा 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 अच्छा. हा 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 नाही नाही बरोबर बरोबर आहे. नाही चढून आलं म्हणजे आपण अजून चढूनच आहोत, नाहीतर खरं म्हणजे इथे कमान बनवले आहे, जे काय आबालवृद्ध आहे त्यांच्यासाठी ती कमान आहे, ती तिथे आपण देवाचं हे करतो.
हा,
अच्छा.
पण देवाचे महत्व खूप आहे ते.
हो हो हो.
आणि घोडेमुख म्हटल्याच्या नंतर आपला वेतोबा आणि घोडेमुख
हां हां.
हां.
असं जे आहे देवस्थान आपल्या ह्याच्यातले ते खूप आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. काय नाव तुमचं?
Thank you thank you. Ganesh Naik.
Ganesh Naik. बघा भाविकांची रिगत चालूच आहे, भाविक येतच असतात. हा तर कसं वाटलं का बघितलं काकीने मी बघायचं दमलेच एकदम, दमलेले होते एकदम, हात गेलेले,
जा जाम दमलं होतं, त्यांना सवय नाही ना यायची, त्याच्यामुळे.
सवय नाही. नाही पण जरी आम्ही आता दमलो ना तरी बरं वाटतं, तर म्हणजे आल्याच्या नंतर असं मस्त वाटतं की बा आल्याच्या देवाचं दर्शन झालं.
हां, बरं वाटतं. आणि दर्श दर्शन झालं.
ते आम्ही पण म्हणजे वरती चढेपर्यंत आपल्याला वाटतं की कधी एकदा देवाचं दर्शन होत आहे, पण एकदा ते देवाचं दर्शन झालं की काय वाटत नाही, सगळं ते जे काय त्रास त्राण आहे तो सगळं निघून जातो एकदम.
हां, झालं तर काय वाटत नाही. नाही नाही, आणि पहिला रस्ता नाही होता, आता रस्ता केला.
रस आता
पहिले एवढे पाय वाटत होते, दगडी बिगडी होते.
हा हा बघा हे हे ज्यावेळी लहान होते त्यावेळी ते त्यावेळेची माहिती सांगतायत की आता ते निदान रस्ता मोठा केलाय.
आता याचा चांगला रस्ता बिस्ता बनवला. हां, मोठा केला, चांगला केला. आता माणसाला यायला बियायला चांगला रस्ता केला.
हा
दगडी बिगडी एवढी पाय वाटली, त्या दगडा ह्या दगडात पाय टाकला, त्या दगडात घसरायचा व्हायचा, असं होतं त्यावेळी. तरी पण आम्ही यायचे.
हा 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 नाही पण चांगलं देवस्थान जे आहे घोडे घोडेमुख जे आहे ना त्याची महती खूप लांब लांब पण पसरली आहे.
हां, आणि आणि.
मित्रांनो इथे आलात तर ह्या इथे माची आहे, ह्या माचीवर नक्की जा.
सांभाळून जा.
ही बघा, ही माची आहे. ह्या माचीवर नक्की जा, कारण ह्या माचीवरून आपल्याला चढ ह्या माचीवरून आपल्याला पूर्ण गावाचं विहंगम असं दृश्य दिसेल. आम्ही माचीवर आलो आहे. खूप उंच माची आहे. देवळात आला तर या माचीवर नक्की या आणि या माचीवर चढून संपूर्ण गावाचं विहंगम असं दृश्य तुम्हाला पाहता येईल. गरमी असल्यामुळे ते हवा पण लागते जरा थोडी. माचीवरून हा अख्खा गाव दिसतोय. आणि शक्यतो आलात तर दिवसा सकाळी या, म्हणजे कसं आहे ऊन कमी असतं आणि त्यामुळे हा जो डोंगर चढून जायचा आहे तो आपण चांगल्या प्रकारे चढून जाऊ शकतो. तर मित्रांनो, घोडेमुखाचं दर्शन करून आलेलो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा Shri Dev Ghodemukh प्रसन्न आणि प्रत्येकाने देवाच्या आमच्या या देवाच्या नावाचा जयघोष करा, Shri Dev Ghodemukh प्रसन्न. तर चला आता मी तुमची यापुरती तुमची रजा घेतो आणि पुढील व्हिडिओसाठी मी या देवाला नतमस्तक होऊन आपला व्हिडिओ इथे समाप्त करतो.